माझ्या अवतीभोवती घडणाऱ्या घटनांमुळे माझ्या मनात उमटलेले तरंग शब्दबद्ध होत होते, पण ते माझ्या डायरीतच बंदिस्त होते. मग मला वाटायला लागलं की आपण वाचकांशी शेअर केलं तर. ही वाक्य आहेत राजेंद्र गोसावी यांची. त्यांची एक कविता मला आज भाकरी करता करता आठवली, ती मी तुम्हाला सांगणार आहे. वेळ कवितेचं नाव आहे. वेळ ही जगातील अनमोल अशी वस्तू आहे. तर चला आपण बघूयात कविता. इथे कुणाला कुणाकडे बघायला वेळच नाही. इथे कुणाला कुणाकडे बघायला वेळच नाही. कुणाचा कुणाला मेळ नाही. कुणाचा कुणाला मेळ नाही. ते कुणाला कुणाकडे बघायला वेळच नाही. मुलगा म्हणतो आईला, मुलगा म्हणतो आईला, माझ्यासाठी वेळ नाही. मुलगा म्हणतो आईला, माझ्यासाठी वेळ नाही. आई म्हणते नवऱ्याला, आई म्हणते नवऱ्याला, माझ्यासाठी वेळ नाही. इथे कुणाला कुणाकडे बघायला वेळच नाही. कुणाचा कुणाला मेळच नाही. आजोबा म्हणतात पेन्शनीत बसल्यापासून कुणालाच माझ्यासाठी वेळ नाही. आजोबा म्हणतात पेन्शनीत बसल्यापासून कुणालाच माझ्यासाठी वेळ नाही. इथे कुणाला कुणाकडे बघायला वेळच नाही. कुणाचा मेळ कुणाला नाही. वेळ म्हणते मी कुणासाठी थांबत नाही. वेळ म्हणते मी कुणासाठी थांबत नाही. माझ्यासाठी कुणासाठी वेळ नाही. वेळ म्हणते मी कुणासाठी थांबत नाही. माझ्याकडे कुणासाठीच वेळ नाही. इथे कुणाला कुणाकडे बघायला वेळच नाही. कुणाचा कुणाला मेळच नाही. खरं आहे ना व्ह्युअर्स? सगळ्यांचा हाच प्रॉब्लेम आहे की मला वेळच नाही, है ना? बाहेर नातेवाईकाकडे जायला असो, मित्रांबरोबर फिरायला असू देत किंवा घरातल्यांना द्यायला असलेला वेळ असू देत, खरं तर स्वतःच्या मुलांना देखील वेळच नाही अशी आपली आजची परिस्थिती आहे. पण वेळ काढला तर निघतो, होय की नाही? त्याच्यासाठी वेळेचं मॅनेजमेंट हवं, वेळेचं नियोजन हवं. सकाळी लवकर उठलं तर भरपूर वेळ आपल्याकडे शिल्लक राहतो. स्वतःसाठी देखील, मुलांसाठी देखील, आपल्या घरातल्या प्रत्येक फॅमिली मेंबरसाठी, स्वतःसाठी देखील, मित्रांसाठी देखील आणि थोडाफार समाजासाठी देखील आपण वेळ काढू शकतो, होय की नाही? त्याच्यामुळे गेलेली वेळ परत येत नाही, म्हणून वेळेचं नियोजन करा आणि प्रत्येकाला वेळ द्यायला शिका. चला, आज आपण करतोय भाकरी बाजरीच्या. तर त्याच्यासाठी मी काय केलं, एक मोठी परात घेतली आणि परातीखाली एक ओला कपडा ठेवलेला आहे, जेणेकरून ही परात इकडे तिकडे सरकू नये पीठ मळताना. आणि मला करायच्या आहेत 4 भाकरी, तर अशी एक छोटी मूठ भरून असे मी 4 मूठ बाजरीचं पीठ घेतलं आहे. हे पीठ चाळून घेतलेलं आहे आणि चारही भाकरींचं पीठ मी एकाच वेळेस मळून घेतलं. त्याचे 4 भाग केले समान, एका ताटलीमध्ये ते बाजूला काढून ठेवले आणि एक एक गोळा घेऊन तो पुन्हा छान असा मळून, हे पहा मी मळती येथे, या पद्धतीने मळून घेतला मस्त असा. बाजरीचं पीठ मळताना परात एकदम स्वच्छ होऊन जाते, क्लीन होऊन जाते. या पद्धतीने मी त्याला गोल करून घेतला आणि हातावरती असा गोल करायचा आणि थोडासा चपटा करायचा या पद्धतीने तळहाताच्या साहाय्याने. हे पहा मस्त असं. आणि परातीला सुकं पीठ टाकून घ्यायचं. हे पहा सुकं पीठ मी टाकलं इथे. बाजरीचा केलेला उंडा ठेवून घ्यायचा, हातांना सुकं पीठ लावायचं. छोटी भाकर असेल तर या पद्धतीने एका हाताने पुढे सरकवत दुसऱ्या हाताने तिला थापून घ्यायचं. गोल राऊंडमध्ये अशी सरकवून घ्यायची. नंतर थोडीशी भाकर मोठी झाली की अंगठ्यात अंगठा घालून या पद्धतीने क्लॉकवाईज दिशेने म्हणजे एकाच दिशेने फिरवत गोल अशी छान भाकरी थापून घ्यायची. कडेला भाकरी पहिल्यांदाच थापून घ्यायची आणि मध्ये जी जाड असेल तिला पूर्ण भाकर थापून झाल्यानंतर मध्ये थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे एकदम मस्त गोल गरगरीत अशी पातळ भाकरी तयार होते. तर हे पहा, मी आता ही भाकरीवरची तव्यावरची भाजून झाली, त्या भाकरीला तसंच मी तव्यावरती पलटी केलं पापुडा काढण्यासाठी. जसा की चुलीवरती छान असा भाकरीला पापुडा येतो ना, तसाच गॅसवरती देखील मस्त असा कुरकुरीत पापुडा तयार होतो. आणि तव्यावरती ते देखील बघा तुम्ही, छान अशी आपली तव्यावरची भाकर फुगलेली आहे. भाकर एकदा मोठ्या गॅसवरती फुगली की थोडा वेळ गॅस बारीक करायचा. तर तुम्ही बघू शकता मी गॅस थोडासा मंद केलाय, मस्त असा खरपूस आपला पापुडा तयार होतो. तुम्हाला मी भाकर जवळून दाखवते, कोण म्हणेल ही गॅसवरती भाकर आहे, आहे की नाही एकदम चुलीवरची एकदम खरपूस पापुडा आलेली भाकर. आणि भाकरी काढून झाल्या, तुमच्याकडे टोपलं असेल तर त्याच्यामध्ये अशा पांगून म्हणजेच अशा साईडला ठेवायचा, थोडा गोल अशा राऊंडमध्ये. त्याने काय होतं की वाफ निघून जाते, भाकर ओली होत नाही. भाकर तव्यावरती टाकली की लगेचच त्याला पाणी लावून घ्यायचं आणि पाणी लावताना गॅस छोटा ठेवायचा, नाही तर हाताला चटका बसू शकतो. आता आपण आज बनवल्या आहेत मस्त अशा बाजरीच्या भाकरी आणि बाजूला शेंगोळ्याची ही रस्साभाजी आहे. शेंगोळ्याची रस्साभाजी मी एकदा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, एक वर्ष झालं असेल त्याला, पुन्हा एकदा मी तो नक्कीच अपलोड करेल. तर आज आपण ही बाजरीची भाकरी तुम्हाला मस्त हे पहा कशी भाजलेली आहे छान अशी खालून. आणि जो तवा मी वापरलेला आहे तो लोखंडाचा तवा आहे. लोखंडाचा तवा पटकन तापतो आणि पटकन थंड होतो. तर बघा तुम्ही, ज्यावेळेस आपण पापड्यासाठी भाकर पलटी करतो ना त्यावेळेस गॅस मोठा करायचा आणि मस्त असा एकदम छान टम्म भाकर फुगते आपली, छान असा पापुडा येतो. भाकर फुगली की गॅस थोडा वेळ मंद करून ठेवायचा, अर्धा मिनिट, म्हणजे भाकरीचा आलेला पापुडा एकदम असा क्रिस्पी होतो चुलीवरच्या भाकरीसारखा. आणि आता भाकर तयार झाली, मी गॅस बंद केलाय आणि बघा तुम्ही जवळून भाकर चुलीवरच्या भाकरीसारखी खरपूस भाजलेली. आणि त्या भाकरीला मी आता ठेवलं टोपल्यामध्ये. टोपल्यामध्ये भाकरी अशा पांगून ठेवायच्या मस्त.